तर मी या गावातून लाईव्ह बोलत आहे. तर या ठिकाणी या गावामध्ये सीना नदीचं पाणी घुसलेलं आहे, त्यामुळे मी इकडची घर आहे ते पूर्ण संपूर्ण घर पाण्याखाली गेलेलं आहे. तर या ठिकाणी लाईव्ह आपण पाहत आहोत या ठिकाणी आणि प्रत्येकाचं नुकसान झालेलं आहे. तर शासनाला एक विनंती आहे की इकुर्की या गावाला त्वरित मदत भेटावी. या ठिकाणी नर इकुर्कीमधले ग्रामस्थ दिसत आहेत. काय तुमचे काय नाव?
आमचे घर पूर्ण पाण्यात गेले ते.
नाव सांग की.
संध्याकाळी पाणी आलेलं आहे बारा वाजता.
नाव पूर्ण?
नामदेव ब्रह्मदेव कोल्हार.
नामदेव ब्रह्मदेव तळा यांचे देखील गाव या ठिकाणी त्यांचं घर एक या ठिकाणी पाण्यात गेलेलं आहे. तर शासनाला विनंती आहे की जवळजवळ एकोणीस ऐंशी टक्के लोकांचे घरे पाण्यात गेलेले आहे त्यासाठी आणि अन्य धान्य देखील भिजलेलं आहे.
घर पाण्यात गेले ते, पेट्या पाण्यात गेले त्या सगळे मोटर काही.
या ठिकाणी संसार उपयोगी वस्तू सर्व पाण्यात भिजले आहे. तर शासनाला एक विनंती आहे, लवकरात लवकर यांना मदत जाहीर करावी. नमस्कार. या ठिकाणी आपण नरखेड परिसरातील भोगावती या ठिकाणी नदीनं रुद्ररूप धारण केलं आहे. तर त्यामुळे नरखेडमध्ये जवळजवळ ऐंशी टक्के गाव हे पाण्याखाली गेलेलं आहे. या ठिकाणी नरखेडचा पूर्ण संपर्क तुटले आहे. या ठिकाणी बऱ्याच वस्तीमध्ये आणि गावामध्ये पाणी गेलेलं आहे. या ठिकाणी बऱ्याच लोकांचे नुकसान झाले. या ठिकाणी आपण पाहत आहोत, लाईव्ह पाहत आहोत. या ठिकाणी दोन नद्याच्या दोन नद्याच्या गावामध्ये दोन नदीमध्ये एक गाव आहे.
ए, माझ्या दहा कोंबड्या वाहून गेल्या, त्या जाळीने वाहून गेले.
तर त्यामुळे या ठिकाणी सगळ्यात जास्त मोहोळ तालुक्यात नरखेड या ठिकाणी नुकसान झाले आहे. या ठिकाणी आपण लाईव्ह पाहत आहात. या ठिकाणी बरेच ग्रामस्थ हे थांबलेले आहेत. या ठिकाणी या ग्रामस्थांचे संपूर्ण घरे पाण्याखाली गेले आहेत. या पूर्ण नरखेडमध्ये लाईव्ह आहे.